पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी समाज आणि देशासाठी आयुष्यभर लढून समाज सुधारणेचं महत्त्वपूर्ण कार्य केलं, असे गौरवोद्गार सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी काढले.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ नामविस्तार सोहळ्याचा कार्यक्रम बुधवारी मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी अध्यक्षस्थानावरून सहकार मंत्री सुभाष देशमुख बोलत होते. या प्रसंगी राज्याचे जलसंधारण आणि राजशिष्टाचार मंत्री प्राध्यापक राम शिंदे, पशुसंवर्धन मंत्री महादेव जानकर, खासदार डॉक्टर विकास महात्मे, आमदार नारायण पाटील, महापौर शोभा बनशेट्टी, जिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्र भोसले, शेळी मेंढी महामंडळाचे अध्यक्ष बाळासाहेब दोडतले, महात्मा फुले आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष राजाभाऊ सरवदे, भाजपचे जिल्हाध्यक्ष शहाजी पवार, राज्य बँकेचे संचालक अविनाश महागावकर, समता गावडे, गोपीचंद पडळकर, नगरसेवक चेतन नरोटे, माजी मंत्री प्राध्यापक लक्ष्मणराव ढोबळे, माजी महापौर अरुणा वाकसे, बाळासाहेब शेळके, विजयकुमार हत्तुरे, उत्तम जानकर, प्राध्यापक महेश माने, मोहन डांगरे यांच्यासह समाजबांधवांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. प्रारंभी कुलगुरू डॉक्टर मृणालिनी फडणवीस यांनी प्रास्ताविक केलं. त्यांनी होळकर यांच्या जीवनकार्याचा विस्तृत आढावा घेतला.
ते एका उद्देशाने इथे आपण विचार करतोय की शिक्षण क्षेत्राला कसं पुढे नेता येईल, त्याचप्रमाणे एक अतिशय महत्त्वाच्या व्यक्तीचं नाव इथे देऊन ज्यांना महाराणी होळकर असं सुद्धा म्हणून ओळखलं जात होतं, त्या आपल्या देशाच्या एक भूषण आहेत आणि त्यांनी एक मोठं जे कर्तृत्व केलेलं आहे त्याचं आपल्याला थोडी माहिती असणं आवश्यक आहे. या राजमाताचा जन्म चौंडी, जामखेड, अहमदनगर सध्याचं इथे महाराष्ट्रात झाला. त्यानंतर त्यांचं जे काही अभ्यास किंवा शिक्षा होती त्या काळात महिलांना शिकवल्या जात नव्हतं, पण तरी तरी त्यांच्या वडिलांनी त्यांना लिहिणं वाचणं हे सगळं शिकवलं. त्यापुढे नंतर ते माहेश्वर या भागात, दक्षिण भागात नर्मदा काठी त्यांनी इंदोर येथे आपली राजधानी तयार केली आणि भारत सरकारने त्यांच्या सन्मानार्थ एकोणीसशे शहाण्णव साली दोन रुपयाचे तिकीट त्यांच्या सन्माना सन्मानानिमित्त जाहीर केले.
यावेळी मान्यवरांच्या हस्ते मुख्य प्रवेशद्वाराजवळ पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचा फलक आणि कोनशिलेचं अनावरण करण्यात आलं. प्रभारी कुलगुरू डॉक्टर एस आय पाटील यांनी स्वागत केलं. सहकार मंत्री सुभाष देशमुख पुढे बोलताना म्हणाले की एक आनंदाचा सोहळा आज होत असून या माध्यमातून अहिल्यादेवी यांच्या विचारांचा गौरव होत आहे.
हा प्रस्ताव आलेला माननीय प्राध्यापक आमचे सहकारी मित्र राम शिंदे साहेबांनी सांगितलं, काल सर्वांनी एकमताने हा ठराव पास केलेला आहे आणि काल ठराव पास करून याचा अध्यादेश पण काढण्यात आलेला आहे आणि अध्यादेशाचं पालन आज केलेलं आहे. खरोखरच एक दिवसामध्ये हा उपक्रम केलेला आहे. मी प्रशासनाचं आणि या कुलगुरू मॅडम आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं या मनापासून अभिनंदन करतो. आपल्या सर्वांना या निमित्तानं विनंती करतो. आज मला या कार्यक्रमाच्या निमित्तानं रणरागिणी अहिल्यादेवींचं पुस्तक मला वाचायला मिळालं, भेट म्हणून मिळालेलं आहे. मला असं वाटतं की अहिल्यादेवी यांच्या जे विचार आहेत, त्यांची जी भूमिका आहे या पुस्तकाच्या माध्यमातून मांडलेली आहे. त्यांनी जो आम्हाला सर्व सर्व धर्मभाव शिकवलेला आहे त्याचं अनुकरण आम्ही सर्वांनी अत्यंत गुणगौरवाने केलं पाहिजे. या समाजातील सर्वांना घेऊन आपण पुढे गेलं पाहिजे.
याप्रसंगी जलसंधारण मंत्री प्राध्यापक राम शिंदे, पशुसंवर्धन मंत्री महादेव जानकर, खासदार डॉक्टर विकास महात्मे यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं.
या सोलापूर विद्यापीठाचं नाव पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर व्हावं यासाठी सातत्याने प्रयत्न केलेले आहेत. तसंच माननीय आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पाच नोव्हेंबरला धनगर समाज संघर्ष समितीच्या कार्यक्रमात नागपूरला घोषणा पण केली होती की हे काम होणार आहे. मला त्याचं श्रेय घ्यायचं नाही, पण मी सांगू इच्छितो की हे श्रेय त्या सर्व समाजाच्या लोकांना देतो की जे सातत्याने पाठपुरावा ज्यांनी केला, रस्त्यावर केला, पत्रोत्तरी केला, त्या सगळ्यांचं टाळ्या वाजवून आपण अभिनंदन करतो. माननीय मुख्यमंत्री महोदय आणि भाजप सरकारला देईल की ज्यांनी सांगितलं होतं आम्ही हे करणार आणि कितीतरी वर्षापासून हे होण्याची अपेक्षा आपल्याला होती. हे आत्ताचा प्रश्न नव्हता, हा आधीपासूनचा प्रश्न आहे, पण सरकारने तो सोडवला, त्याबद्दल मी त्यांचं पण आणि माननीय मुख्यमंत्र्यांचं पण अभिनंदन करेल.
की बापू पहिल्या जुटला राष्ट्रीय समाज पक्षानं सुनील बेनगुरांच्या नेतृत्वाखाली या विद्यापीठाला नाव द्यावं म्हणून कलेक्टर ऑफिसला मोर्चा काढला होता. आणि मी राज्याच्या मुख्यमंत्र्याचं पुन्हा अभिनंदन करीन की दिलेला शब्द त्यांनी पाळला. समाजाच्या अस्मितेचा प्रश्न होता ते त्यांनी सोडण्यासाठी केल्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. बापू, आपल्याला वीरशैव लिंगायत समाजाबद्दल देखील एअरपोर्टचं नाव असेल किंवा पुणे सोलापूर रेल्वे स्टेशनचं नाव असेल, त्यात देखील आपण भाग घेऊन त्यांचीही लवकर मिटिंग घेऊन आपल्याला त्यांच्याबद्दल निर्णय लवकर करावा असं बापू मी तुम्हाला विनंती करतो, मुख्यमंत्री महोदयांना विनंती करतो.
चाळीस त्यामधले शासकीय अनुदान प्राप्त आहेत आणि म्हणूनसाठी या विद्यापीठाला नाव पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं नाव द्यावं या दृष्टिकोनातून सातत्यानं सर्वांनी प्रयत्न केला आणि काल याचा सर्व कायदेशीर प्रणाली पूर्ण करून राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये या राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री नामदार विनोदजी तावडे यांनी हा ठराव आणला. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली हा ठराव राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये एकमताने पास झाला आणि आज त्याचा हा सुवर्ण क्षण आपण पाहतोय. सोलापूर विद्यापीठाचं नामकरण झालंय. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूर अशा पद्धतीचं आजपासून सोलापूरच्या विद्यापीठाची कार्यवाही झालेली आहे.
या कार्यक्रमाला पदाधिकारी, अधिकारी, मान्यवर, समाजबांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन परीक्षा आणि मूल्यमापन मंडळाचे संचालक डॉक्टर श्रीकांत कोकरे यांनी केलं, तर आभार कुलसचिव डॉक्टर विकास घुटे यांनी मानले.